बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. चुलत बहिणीच्या लग्नासाठी कलबुर्गी जिल्ह्यातून आलेल्या 17 वर्षीय तरुणाचा आज सकाळी पंचगंगा नदीमध्ये आंघोळ करताना बुडून मृत्यू झाला. वासुदेव भीमराय हरवळ असं त्या युवकाचं नाव असून तो हरवळ गावचा रहिवासी होता. बहिणीच्या लग्नाला अवघे काही तास शिल्लक असताना चुलत भावावर काळानं घाला घातल्यानं हरवळ कुटुंबावर शोककळा पसरली. नदी घाटावर आणि त्यानंतर CPRमध्ये हरवळ कुटुंबानं केलेला आक्रोश पाहून अनेकांची मनं हेलावली.
कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्यातील हरवळ गावचं एक कुटुंब Kolhapur आत राहतं. त्या कुटुंबातील एका मुलीचा शिरोली नागाव फाटा इथल्या एका हॉलमध्ये आज दुपारी विवाह सोहळा होता. या विवाहासाठी हरवळ गावातून त्या कुटुंबाचे नातेवाईक सकाळी Kolhapur आत आले. त्यापैकी काही जण आंघोळीसाठी पंचगंगा नदीपात्रात उतरले. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं वासुदेव हा 17 वर्षीय युवक पाण्यात बुडाला. या दरम्यान नातेवाईकांनी आरडाओरडा केला, मात्र वासुदेव आढळला नाही. याबाबत जीवरक्षक उदय निंबाळकर यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीनं नदीपात्रात उतरून त्यांचा शोध सुरू केला. बराच काळ शोधाशोध केल्यावर वासुदेवचा मृतदेह सापडला. निंबाळकर यांनी मृतदेह पाण्याबाहेर काढला. दरम्यान वासुदेवचे कुटुंबीय आणि नातेवाईक नदीपात्रावर आले. वासुदेवचा मृतदेह पाहून त्यांनी हंबरडा फोडला. दरम्यान पोलिसांनी वासुदेवचा मृतदेह CPRमध्ये आणला. त्या ठिकाणी शवविच्छेदन विभागासमोर वासुदेवच्या माता-पित्यांनी आणि नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. चुलत बहिणीच्या लग्नासाठी आनंदानं आलेल्या वासुदेववर काही क्षणातच काळाचा घाला पडल्यानं आनंदाचं वातावरण आक्रोशमध्ये बदललं होतं. या दुर्दैवी घटनेबद्दल हळहळ व्यक्त होतीये.